आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने अंबरनाथ शहरात आपली ताकद दाखवण्यास सुरुवात केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपकडून केवळ संघटन बांधणीच नव्हे तर थेट जनसंपर्क कार्यालय, सामाजिक उपक्रम आणि नव्या कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशावर भर दिला जात असल्याचे दिसून येत आहे. रविवारी शहरातील विविध भागात भाजपच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. अंबरनाथ पश्चिम येथील शारदा चौक बाबा वजन काटा बुवापाडा परिसरात सुरेंद्र यादव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे तसेच अंबरनाथ पूर्व येथील हेरंब मंदिर परिसरात महेश मोरे आणि अभय सोमन तसेच कैलास नगरमध्ये स्वप्नाली शिंदे आणि सुधाकर जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. ही सर्व कार्यालये भाजप उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी आणि maharashtra राज्य परिषदेचे सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी भाजप शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, दिलीप कनसे, आप्पा कुलकर्णी, संतोष शिंदे यांच्यासह अनेक भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षाच्या या हालचालीतून अंबरनाथमधील आगामी राजकीय समीकरणांना नवे वळण मिळण्याची चिन्ह दिसत आहेत. Bureau report, NyayDarbar, Ambernath.